तुम्हाला vlog life पुढे जायचं असेल तर तुमच्याकडे काहीतरी असं कॉन्टॅक्ट असा पाहिजे, कॉन्टॅक्ट नाही यार, कॉन्टॅक्ट असायला पाहिजे, जेणेकरून तुम्ही ते बोलून दाखवून सांगून आपल्या पुण्याच्या लोकांना इम्प्रेस करू शकता. आणि तेच मी करायला आलो आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पुणेकरांना काय पाहिजे माहिती आहे का? त्यांना फक्त दाखवणारा आणि चांगलं बोलणारा पाहिजे.
तुम्हाला तुमचा व्लॉग व्हिडिओ व्हायरल करायचा असेल ना, तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप व्हिडिओ काढावे लागेल. मी आज कॉफी गेला कारण की मला एक नवीन काम लागले. तर सांगण्याचा मुद्दा फक्त एवढाच आहे, जर तुम्ही व्हिडिओ बनवताना व्लॉगर आहात तर तुम्ही फक्त मागचा बॅकग्राऊंड आणि मागची फक्त लोकेशन चेंज करा, तुमचं सगळं काही व्हायरल होणार. कारण कुणालाही माहिती नाही की ब्लॉगिंग काय असते आणि त्यांनी काय बेनिफिट आहे. तुम्हाला माहिती आहे ना, तुम्ही करत राहा. आणि आहे आमचं राटणी फाटा. कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं, अशी कॉफी कोण पार्सल घेऊन जाते. माझे तर एवढं सांगण्याचा अर्थ आहे सगळ्यांना जे पण मला बघतात की सगळ्यांनी ब्लॉगिंग करा, कारण की आपण जे करतो ब्लॉगमध्ये आपण तेच दाखवतो. मेन गोष्ट, आता मी रस्त्यावरती व्हिडिओ काढतोय बघा, हे बघा दिसलं का? आता इथे मला सगळे लोक बघतात हे काय करतोय काय नाही, पण मलाच माहिती आहे मी काय करतोय. ठीक आहे, तर भ्यायचं नाही तुम्हाला, करत राहायचंय. मला तर जास्त मिनी ब्लॉगिंग आवडते आणि मिनी ब्लॉगिंगच करतो. भेटूयात पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.